हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी असा व्हेज पुलाव. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. सर्वप्रथम मी कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं आहे. त्या तेलामध्ये आपण काजू, बदाम, अक्रोड आणि मनुके तळून घ्यायचे आहेत. छान ब्राऊन कलर आला की तळून झालेले मनुके आणि ड्रायफ्रूट सगळे काढून घ्यायचे आहेत आपण एका प्लेटमध्ये. आता त्याच तेलामध्ये आपण जिरे मोहरी टाकायचे आहे. तडतड झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये वाटाणे घातले आहेत, फ्रेंच बीन्स, चिरलेला बटाटा, गाजर, फ्लॉवर, पनीर देखील तुम्ही घालू शकता, पण मी आपल्या घरच्या घरी जे साहित्य होतं त्याच्यामध्येच केलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने बनवलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये पनीर आहे की नाही हे देखील समजणार नाही, खूप टेस्टी लागतो. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट देखील मी घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेवढ्या भाज्या आहेत तेवढंच मीठ घालायचं, कारण की आपण भात डायरेक्ट उकडून घेणार आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी भातामध्ये मीठ असणार आहे. लाल तिखट घातलं आहे, हळद, गरम मसाला, बिर्याणी मसाला. छान परतून घ्यायचा आहे. आपण सर्व भाज्या तेलामध्ये छान शिजवून घ्यायच्या आहेत. सर्व मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून भाज्या शिजू द्यायच्या. आपल्या भाज्या पूर्णपणे छानशा शिजल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण मॅगी मसाल्याची एक पुडी टाकायची आहे, जेणेकरून आपल्या पुलावला छान कलर येतो आणि खायला देखील टेस्टी लागतो.
पुन्हा थोडं झाकण ठेवून शिजवून घेते आहे, कारण की एवढे शिजल्या नव्हत्या. आता आपल्या भाज्या शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्हाईट राईस टाकायचा आहे, जो आपण उकडून घेतलेला आहे ऑलरेडी, आणि तो देखील छानपैकी मिक्स करून घ्यायचा. पूर्ण भाताचा कलर चेंज होईपर्यंत आपण भात मिक्स करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तळले होते ते टाकायचे. तुम्ही पाहू शकता की आपल्या भाताला कलर खूपच सुंदर आलेला आहे. आपला व्हेज पुलाव रेडी झालेला आहे. कोथिंबीर टाकूया आपण चिरलेली वरनं. असा पुलाव जर तुम्ही घरी केला तर घरचे देखील खुश होतील आणि जर पाहुणे आल्यानंतर पाहुण्यांना केला ते देखील खुश होतील, कारण की खूप टेस्टी बनतो हा पुलाव. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि सगळ्या भाज्या आणि खूपच छान बनतो हा पुलाव. तुम्ही नक्की ट्राय करून पाहा. आपण सर्विंग प्लेटमध्ये आपण बनवलेला पुलाव सर्व करूया. पुन्हा आपण ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करूया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.